नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ऑर्गांजा ब्लाऊजवर बिना अस्तरची पफ बाही कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग एकदम सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तर समोरच्या साईडला मी अस्तर लावून ही बाही शिवून घेतलेली आहे. तर वरच्या साईडला बिना अस्तरची बाही आहे. ही बाही शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि कोणालाही जमेल अशी ही बाही डिझाईन आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा कपडा मी फोल्ड करून घेतलेला आहे बघा. वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि बंद बाजूवर मी बाही लांबीचं माप टाकणार आहे. तर अशा पद्धतीने बाही लांबी घ्यायची आहे. तर वरच्या आणि खालच्या साईडला बघायचं आहे, एक समान अंतरावर असे माप टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथून ही सरळमध्ये कट करून घ्यायचा आहे कपडा एवढा. तर समोरच्या साईडला आणखीन मी 3 इंच जास्त घेणार आहे. तर त्या 3 इंचाला अस्तर लावून शिवून घ्यायचा आहे आणि हा जो वरचा पार्ट आहे तो बिना अस्तरचा हा शिवून घ्यायचा आहे बघा. तर मग आता इथं काय करायचं आहे, खालच्या साईडला 5 इंच सोडायचा आहे. 5 इंचावर आखून घ्यायचा आहे आणि इथं कट द्यायचा आहे बघा. दोन्हीही साईडला कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे एक समान अंतरावर प्लेट येतील. तर या साईडला पण सेम त्याच अंतरावर कट देऊन घ्यायचे आहेत. या कपड्याला जे मी कट देऊन घेतलेले आहेत तर ती चारही बाजूला आलेले आहेत, दोन्ही साईडला कट देऊन घेतलेले आहेत. तर जिथून कट दिलेला आहे तिथून प्लेट टाकून घ्यायचे आहे. तर प्लेट टाकत असताना एक आड एक प्लेट टाकायचा आहे. अर्धा अर्धा इंच अंतर धरून असे प्लेट टाकत यायचे आहेत. जिथपर्यंत कट दिलेला आहे तिथपर्यंत असे प्लेट टाकत यायचं आहे. तर साधी आणि सोपी ही बाही डिझाईन आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खाली लाईक केल्यानंतर एक हाईप येणार आहे, तर त्या हाईपला क्लिक करायचं आहे. अशीच बाही नेटच्या कपड्याचीही शिवता येते. तर हा ऑर्गांजा ब्लाऊज आहे, तर नेटच्या कपड्यालाही सेम याच पद्धतीने शिवायचा आहे आणि खालच्या साईडला 3-4 इंच अंतर घेऊन त्याला अस्तर लावून समोरच्या बाजूने ती पट्टी जोडून घ्यायची आहे. तर एका साईडलाही प्लेट टाकून झालेले आहे, तर दुसऱ्या साईडनेही सेम त्याच पद्धतीने प्लेट टाकायचे आहेत. तर नेटची ही बाही सेम याच पद्धतीने शिवता येते. फक्त बाहीची मापं कमी जास्त असू शकतात, पण त्यात काहीही बदल करायचा नाही, फक्त मापामध्ये चेंज होणार आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही बाही शिवते वेळी जर काही अडचण आली तर विचारत चालायचं आहे कमेंटद्वारे. आणि तुम्हाला कुठल्या बाही डिझाईनचा किंवा गळ्याच्या डिझाईनचा पेपर कटिंगचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगायचा आहे. हा कपडा थोडासा नेटच्या कपड्यासारखाच आहे पण मऊ आहे. तर याचे प्लेट हे व्यवस्थित पडत आहेत बघा. तर एक आड एक प्लेट टाकत यायचं आहे. तर ही खालच्या साईडचे प्लेट टाकत असताना मी बघा विरुद्ध दिशेने टाकलेले आहेत, कारण की पफ याचा जास्त यावा म्हणून मी प्लेटाचे तोंड हे विरुद्ध दिशेने केलेले आहेत. तर बघा इथं प्लेट टाकून झालेले आहेत. जिथं कट दिलेला आहे तिथंपर्यंतच मी दोन्हीही साईडचे प्लेट शिवून घेतलेले आहेत. तर ही प्लेट इथं शिवून झालेले आहेत. तर इथं काय करायचं आहे पुढं बघा. तर वरचा कपडा हा 8 इंचाचा आहे. आता समोरच्या साईडला एक मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचा कपडा घ्यायचा आहे. तर रुंदीला बघा मी हा कपडा 3 इंच घेतलेला आहे आणि बाही घडी आपली जेवढी आहे तेवढी याची लांबी घ्यायची आहे. तर हा कपडा खाली मी सव्वाशे ठेवलेला आहे बघा. वरची जी बाजू आहे मेन फॅब्रिकची ती सव्वाशे आहे आणि त्यावर अस्तर ठेवून पाव इंच अंतरावर एक टिप देऊन घ्यायची आहे. बघा हा कपडा सव्वाशे आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ बघत असताना काळजीपूर्वक बघायचा आहे, म्हणजे तुम्ही जर काळजीपूर्वक बघितला तर तुम्हाला ही बाही डिझाईन, तुम्हाला जर अशी डिझाईन शिवायची असेल तर तुम्हाला लक्ष देऊन बघायचं आहे आणि या बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग करून ही बाही शिवून तयार करायची आहे. तर बघा ही पट्टी इथं शिवून मी तयार केलेली आहे आणि याला मधल्या साईडने एक दाब टीप दिलेली आहे. दाब टीप देत असताना अस्तरच्या साईडने दिलेली आहे बघा. आता या पट्टीला असं फोल्ड करून इथं समोरच्या साईडला एक टीप द्यायची आहे. बघा समोरच्या साईडला एक मी दाब टीप दिलेली आहे, कारण की समोरच्या साईडने फुगू नये म्हणून मी तिथं दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला ही बाही डिझाईन शिवून दाखवलेली आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगितलेल्या आहेत. तर वरच्या साईडनेही हा कपडा इथं शिवून घ्यायचा आहे, म्हणजे बाही शिवते वेळेस काही अडचण येणार नाही आता आणि तिथं कपडाही निसटणार नाही बघा असं शिवून घेतल्याने. तर याला मी चारही बाजूनी शिवून घेतलेला आहे. आता ही पट्टी कशी जोडायची आहे बघा या बाहीला. तर याचा सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि जिथं आपण प्लेट टाकलेली आहे त्याचाही सेंटर बरोबर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली पट्टी ही इकडे तिकडे कमी जास्त होणार नाही. खालच्या कपड्याचा कट दिलेला आणि वरच्या कपड्याचा कट दिलेला ही दोन्हीही एका ठिकाणी ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे बघा.
साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्हाला लगेच ही बाही डिझाईन शिवता येईल तुम्ही जर काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला तर. बघा इथं ही पट्टी शिवून झाल्याच्या नंतर याला एक दाब टीप द्यायची आहे. इथं दाब टीप देत असताना काय करायचं आहे बघा, तर खालच्या साईडचा कपडा जो आहे तो वरच्या बाजूला येऊ द्यायचा नाही, कारण की अंगात ब्लाऊज घातल्यानंतर त्या ठिकाणी कपडा हा दिसणार आहे, म्हणून तो कपडा समोरच्या साईडला ठेवायचा आहे आणि त्याच्यावर दाब टीप देऊन घ्यायचे आहे. तर ही एक एकदम सोपी ट्रिक आहे. बघा इथं किती छान ही फुगाबाही तयार झालेली आहे. तर याला पफ किती छान आलेला आहे. तर या बाहीला खालच्या साईडला मी कपडा कट करून घेतलेला नव्हता, तर इथं कपडा कट करून घेणार आहे खालून आणि बाहीला आकार देऊन घेणार आहे. तर इथं आता बाही लांबी बघायची आहे किती आहे. बघा खालचा कपडा 3 इंच होता आणि वरचा 8 इंच होता. तर इथं बाही लांबी झालेली आहे 10 इंच. तर इथं मी 2.5 इंचाचा डाऊन देणार आहे. बघा 2.5 इंच कमी करून घेणार आहे आणि वरच्या साईडला 1.5 इंच घेऊन बाहीला आकार देऊन घेणार आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला बाही कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते इथं मी दाखवलेलं आहे. तर इथं बॅक साईडचा अगोदर आकार देऊन घ्यायचा आहे आणि बाही ब्लाऊजला बाही जोडते वेळेस समोरच्या भागाला आकार देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ऑर्गांजा ब्लाऊजची ही फुगा बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी जर नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा बाहीला किती छान फुगा आलेला आहे आणि अंगात घातल्यानंतर हा फुगा व्यवस्थित बसणार आहे आणि त्याला पफही छान येणार आहे. तर बघा किती छान इथं बाहीला पफ आलेला आहे. खरंच तुम्हाला ही बाही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.